महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
पाथर्डी शहरात भव्य मिरवणूक संपन्न. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी शहरात श्री संत नरहरी महाराज यांच्या 339व्या पुण्यतिथीनिमित्त पाथर्डी शहरातून पालखी मिरवणूक व शोभायात्रा काढण्यात आली. प्रमुख मार्गदर्शन म्हणून शंकर महाराज मठाचे संस्थापक शंकर महाराज, शहरातील यशस्वी उद्योजक मोदक मानूरकर, न्यायाधीशपदी निवड झालेली रेवती बागडे, महसूल सहाय्यकपदी निवड झालेले अध्यक्ष चिंतामणी यांचा सर्व मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. पुणे स्थित यशस्वी उद्योजक प्रशांत बागडे यांच्या परिवाराकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंकज डहाळे हे होते. त्यावेळी उपस्थित राम चिंतामणी, विष्णू चिंतामणी, बाळासाहेब मानूरकर, बाळासाहेब जिरेसाळ, कौतुक चिंतामणी, संजय दराडे, राजेंद्र शेवाळे, वैभव शेवाळे, महेश पारखे, विशाल जोजारे, बाळासाहेब जोजारे, वैभव मानूरकर, महेश पंडित आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व मिरवणुकीत आकर्षक टाळ पथक व महिला भजनी मंडळांनी लोकांचे लक्ष वेधून घेतले. प्रतिनिधी प्रशांत सोनवणे, शिवगर्जना न्यूज, पाथर्डी.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.